जामखेड तालुक्यातील जमदारवाडी या ठिकाणी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ झाला. घरकुलांच्या प्रमाणपत्रांचे वाटपही करण्यात आले. यानंतर जमदारवाडी या ठिकाणी रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच भारत गॅस कनेक्शनचे वितरणही पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले.
अहमदनगर जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या शुभहस्ते जामखेड नगर परिषदेचे नगरसेवक गणेश आजबे पाटील यांच्या प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये जमादारवाडी पेव्हिंग ब्लॉक, भूमिगत गटार, कॉन्क्रीट रस्ते, सभा मंडप तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत पन्नास लाभार्थी यांना गॅस वाटप व घरकुल आवास योजनेअंतर्गत पहिल्या घरकुल बांधकामासाठी मंजुरी पत्र असे विविध कार्यक्रम पार पडले. त्याप्रसंगी उपस्थित भाजपा तालुका अध्यक्ष माननीय रविदादा सुरवसे, ॲडव्होकेट प्रवीण सानप, संघटक सरचिटणीस माननीय प्रवीण शेठ चोरडिया, सभापती सुभाष आव्हाड, माजी सभापती साकतगानाचे विद्यमान पंचायत समिती सदस्य माननीय डॉक्टर भगवानदादा मुरुमकर, नगराध्यक्ष माननीय निखिलाप्पा घायतडक, उपनगराध्यक्ष माननीय शाकीर खान तसेच नगरसेवक सभापती माननीय गौतमांना उतेकर, संचालक सागर सदाफुले, महादेव डुचे सर, लोकसभा विस्तारक रवींद्र काका कुलकर्णी, उपनगराध्यक्ष माजी महेशदादा निमोणकर, नगरसेवक अमित चिंतामणी, ज्ञानेश्वर झेंडे, राजू वावळ, नगराध्यक्ष माजी सोमनाथ राळेभात, तुकाराम नेटके, कचरू नेटके, श्रीराम नेटके, तुकाराम आजबे, अशोक आजबे, सीताराम नेटके, दत्तू राळेभात, नाना वीर, गौतम आजबे, नागनाथ आजबे, नेटके सर, संदीप आजबे, रामचंद्र आजबे, सतीश नेटके, सतीश कदम सह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आमचे सहकारी नगरसेवक गणेशराव आजबे यांच्या प्रयत्नाने आणि माननीय नामदार राम शिंदे साहेब यांच्या निधीतून या ठिकाणी भूमिगत गटार व पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचं मोठं काम या वाडीमध्ये संपन्न झालं आहे. त्याचबरोबर उज्ज्वला गॅस या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची महत्वाकांक्षी योजना असलेली उज्ज्वला गॅस, सर्व माता भगिनींपर्यंत गॅसची योजना आणि चूलबंद करण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे त्या ठिकाणी गणेशरावांनी अथक प्रयत्न करून आज या गावामध्ये पन्नास लाभार्थ्यांना गॅसचं वाटप करण्याचा नामदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी नियोजन केलंय. त्याचप्रमाणे प्रधानमंत्र्यांची महत्वाकांक्षी योजना असलेली प्रधानमंत्री आवास घरकुल योजना या योजनेच्या माध्यमातून जामखेड नगर परिषद अंतर्गत नऊशे त्रेचाळीस जे घरकुल मंजूर झाले आहेत त्यापैकी सर्वात जास्त घरकुल हे या जमादारवाडीत झालेले आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून पाच लाभार्थ्यांना नामदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी मंजुरी पत्र देण्याचं नियोजन गणेशरावांनी केलंय. अतिशय सुंदर आणि छानसा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केला.
अंतर आहे फक्त आणि दरम्यानच्या ह्या काही पाचशे फुटामध्ये तर वस्त्या आहेत, घर आहेत आणि त्या घराच्या पाण्याचं जे काही नियोजन आहे ते अद्याप नगर परिषदेकडून झालेलं नाहीये गणेशराव. तर ते नियोजन गटारीच्या माध्यमातून व्हावं आणि रस्ता आज जरी झाले झाला नाही तरी ते नियोजन झाल्यानंतर निदान खडीकरणाचा का होईना रस्ता त्या ठिकाणी हे एक किलोमीटरचा नगर परिषदेमधून करा किंवा सरांच्या निधीतून कोणत्याही कामातनं केला तरी आम्ही त्यांना धन्यवाद देऊ.
रंगनाथ आजबे हे सलग पंचवीस वर्षे ग्रामपंचायत सदस्य या गावाच्या जीवावर या ठिकाणी केलं. त्याचप्रमाणे यावर्षी तुम्ही चमत्कार पाहिलेल्या जमदारवाडीने गणेशला एकमुखी या ठिकाणी आम्ही मतदान करून या ठिकाणी त्याला नगर परिषदेमध्ये प्रथम नगरसेवक म्हणून जमदारवाडीचा सदस्य पाठवलेला आहे. या गावामध्ये धार्मिक कार्यक्रम वेळेत पहिल्या कार्यक्रमाला तुम्ही पहिल्यांदा आमदार झाला त्यावेळेस पहिल्या आमदारकीच्या वेळेस आमच्या या ठिकाणी गावाला तुम्ही भेट दिली, त्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचा ऋण करतो.
गणेश आजबेंच्या वडिलांचा पंचवीस वर्षाचा इतिहास या भागाचं लोकप्रतिनिधी म्हणून ग्रामपंचायतमध्ये सातत्यानं पंचवीस वर्ष लोकांची सेवा केली आणि निश्चित स्वरूपामध्ये मला वाटतं चमत्कार केला. माझा तुमचा शब्द चांगला लक्षात ठेवला मी. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही चमत्कार केला, त्यामुळे मी पण थोडंफार काम केलं. तुमच्या चमत्काराला सॅल्यूट करत दाद देत गणेश आजबे सहित सगळेच माझ्याकडे घेतले, सुरेश अण्णा सहित. आणि जमदरवाडीमध्ये बळजबरी, कारण तुम्ही चमत्कार म्हणल्यामुळे मी बळजबरी विकासाची कामं किती आणली ते सांगतो तुम्हाला. पस्तीस लाखाची कामं जमदरवाडीमध्ये मंजूर झाली, पूर्ण झाली. चाळीस लाखाचे आणखी मंजूर केले, नऊ लाखाचा परत एक रस्ता मंजूर केला आहे. त्याचबरोबर तुम्ही सर्वांनी शौचालयाची एकशे तीन कामं पूर्ण केली आहेत आणि बटेवाडी आणि जमदरवाडीमध्ये एकशे चोपन्न सर्वाधिक नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात या प्रभागात इतर प्रभागापेक्षा जास्त. आणि परत गॅस योजना महिलांसाठी विशेष करून गॅस पन्नास कनेक्शन आज आपण नव्यानं देतोय. आणि बांधकाम परवाना देखील घरकुलाचा लक्ष्मण आजबेंचा आज आपण वितरित केला आहे. एकूणच या नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये होत असलेला हा विकास कामाचा झंझावत आपल्यापर्यंत थेट पोहोचवण्याचं काम या नगरपालिकेच्या माध्यमातून होत असताना दिसतंय. पूर्वी ग्रामपंचायत असताना आपल्या इथे जर एखादा पोलवरचा बल्ब गेलाच असेल तर बल्ब सुद्धा लवकर लागत नव्हता आणि आता हे जवळपास एक कोटी रुपये निधी घरकुलन शौचालय तर हा अजून वेगळाच विषय आहे. त्यामुळं निश्चितपणाने आपल्याला सुद्धा एक सुखद धक्का बसला असेल आणि त्यामुळे आता तुम्ही परत पुन्हा एकदा काही जास्त चमत्कार करायच्या भानगडीत पडू नका. तर एवढं सगळं केलंय आणि गणेशला बी जवळ घेतलंय, त्यामुळे आता पाळी माझी आहे, त्यामुळे माझ्यावर चमत्कार करू नका.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan News, जमादारवाडी.